कुटुंब की पक्ष यासाठी मनात कोणतीही घालमेल न होता मला निर्णय घेता आला. माझी जराशीही मानसिक कोंडी झाली नाही. हे वाक्य दुसरं तिसरं कुणाचे नसून ते आहेत खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे. वयाची त्र्याऐंशी वर्ष पूर्ण करणाऱ्या पवारांसाठी हे वाक्य त्यांच्या वयाच्या विसाव्या वर्षी सुद्धा इतकेच महत्त्वाचे होते. तर आजही हेच वाक्य त्यांच्या मनात पक्क घर करून बसलेले आहेत. तर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं राजकारण आणि त्यांचे कौटुंबिक संबंध याचाच धावता आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पवार यांनी कुटुंबापेक्षा पक्ष हा नेहमीच महत्त्वाचा मानलाय आणि त्याची प्रचिती आली ते एकोणीसशे साठ मध्येच, म्हणजेच पवारांच्या वयाच्या विसाव्या वर्षी. त्यावेळी त्यांनी खुद्द त्यांचे थोरले बंधू वसंतराव यांच्या विरोधात प्रचार करून आपल्या राजकारणाचा श्री गणेशा बारामतीतून केला होता. आणि आता त्याच पवारांना वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी आपल्या पुतण्याच्या विरोधात म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात संघर्ष करावा लागतोय. मात्र पवार त्याला सुद्धा डगमगलेले नाहीयेत. तर शरद पवार यांची त्यांच्या कुटुंबियांसोबतच त्यांची पहिली राजकीय लढाई कशी झाली याबद्दलच थोडक्यात समजून घेऊयात. पवार हे पुण्यात शिकत असताना पुणे शहर युवक काँग्रेसचे चिटणीस झाले. पक्षावरील त्यांच्या निष्ठेची कसोटी पाहणारा पहिलाच प्रसंग त्यांच्या जीवनात आला होता. तेव्हा बारामतीचे तत्कालीन खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते केशवराव जेधे यांचे एकोणीसशे साठ मध्ये निधन झालं. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक जाहीर झाली. तेव्हा संयुक्त महाराष्ट्र समितीचं वारं हे महाराष्ट्रात वाहू लागलं होतं. कारण एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत या समितीने काँग्रेसच्या विरोधात घवघवीत यश मिळवलं होतं आणि अशातच ही पोटनिवडणूक सुद्धा लागली. पवार यांच्या मातोश्रीसह त्यांचं अख्खं कुटुंब हे महाराष्ट्र संयुक्त समितीचं काम पाहत होतं. या समितीने बारामती लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीसाठी पवार यांचे ज्येष्ठ बंधू वसंतराव यांना उमेदवारी देऊ केली. तर एकीकडे पवार हे काँग्रेसचे पदाधिकारी होते, तेव्हा आपण सख्या भावाच्याच विरोधात प्रचार करणार असल्याचं त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना स्पष्टपणे सांगितलं आणि त्यांच्या घरच्यांनीही त्यांच्या या निर्णयाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली नाही. तेव्हा या निवडणुकीत वसंतराव पवार यांचा पराभव झाला आणि काँग्रेसचे उमेदवार गुलाबराव जेधे हे विजयी झाले. स्वतःच्याच भावाच्या विरोधात प्रचार करताना शरद पवारांची वयाच्या विसाव्या वर्षी सुद्धा कोंडी झाली नव्हती आणि त्यामुळेच अजितदादांच्या विरोधात पक्ष म्हणून लढताना पवार हे पुन्हा नव्या ऊर्जेने उतरलेले दिसून येत आहेत. एका परीनं सख्या मोठ्या भावाच्या विरोधात उभे राहिलेले शरद पवार हे तेव्हाही विचारांनी पक्के होते आणि आजही तितकेच पक्के आहेत हे मात्र अधोरेखित झाल्याशिवाय राहत नाही. तर पवार यांचे नातेवाईक आणि स्नेही पद्मसिंग पाटील आणि त्यांचा मुलगा राणा जगजित सिंग हे दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले.
तेव्हा तुमचे नातेवाईक भाजपमध्ये चाललेत याचं तुम्हाला वाईट वाटत नाही का, असा सवाल पत्रकारांनी शरद पवारांना केला होता. या प्रश्नावर पवार चिडले आणि त्यांनी कुटुंब आणि राजकारणाचा काय संबंध आणि तुम्ही असे प्रश्न कसे विचारू शकता असेच उलट प्रश्न पवारांनी पत्रकारांना विचारले. तर नात्यातील राजकीय संघर्षाबद्दल आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर पवार यांच्या सख्ख्या बहिणीचे पती आणि ज्येष्ठ समाजवादी नेते एन डी पाटील हे आयुष्यभर शेतकरी कामगार पक्षासोबत राहिले. त्यांनी पवारांच्या विरोधात प्रचार केला, वेळप्रसंगी त्यांच्यावर टीका सुद्धा केली. तर एनरॉन वीज प्रकल्पावरून तर त्यांनी पवारांना धारेवरच धरलं होतं. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहता भाऊ, मेहुणे आणि इतर नातेवाईक यांच्याशी पवारांचा राजकीय संघर्ष हा पवारांना नवीन नाहीये आणि आता यात पुतण्याची सुद्धा भर पडलीये. तेव्हाच्या आणि आताच्या परिस्थितीत मात्र फक्त एकच फरक आहे आणि तो म्हणजे पवार यांचं सर्वस्व म्हणजेच त्यांचा पक्ष त्यांच्या पुतण्याने आता ताब्यात घेतलाय. त्यामुळे पवारांसाठी हा काळ मोठा कठीण झालाय. बहुतांश आमदार खासदार हे अजित पवारांसोबत आहेत, तर पवारांसोबत फक्त नेते नाहीत मात्र कार्यकर्ते आहेत असा दावा केला जातोय. मात्र याची अजूनही खातरजमाही प्रत्यक्षात झालेली नाहीये. तर आतापर्यंतच्या राजकीय प्रवासात अजितदादांचं आव्हान शरद पवारांसाठी सगळ्यात मोठं आहे. तर पुतण्याने काकांनी आपल्याला राजकीयदृष्ट्या अंधारात ठेवल्याचा म्हणजेच फसवल्याचा आरोप केलाय. राष्ट्रवादीचं भाजपसोबत जायचं ठरलेलं असताना पवारांनी मला ऐनवेळी तोंडघाशी पाडलं असा अजितदादांचा सध्या सूर आहे. मात्र पवार हे सगळे आरोप फेटाळून लावतायत आणि जनता अशा लोकांना जागा दाखवेल अशी आशा बाळगून ते पुन्हा नव्या दमाने रिंगणात उतरलेत. तर या संघर्षात पवारांच्या वयाचे फक्त आकडेच बदललेत. अजितदादांनाही आपल्या काकांची ताकद ही माहिती आहे. काकांचा विरोध असतानाही ते भाजपमध्ये गेले आणि गेले तर गेले, जाताना ते सगळा पक्ष सोबत घेऊन गेले आणि ही बाब शरद पवार हे सहजासहजी अजितदादांच्या पचनी पडू देणार नाहीत. तर या लढाईमध्ये शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि त्यांचा दुसरा नातू रोहित पवार हे मात्र शरद पवार यांच्यासोबत आहेत. आता आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर पवारांसाठी संघर्ष हा नवीन नाहीये. त्यांना शारीरिकदृष्ट्या खचविणारा कॅन्सरचा आजार झाला, त्याला सुद्धा पवार हे पुरून उरले. खुबा मोडला तरी ते ताठ मानेने उभे राहिले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाला घरघर लागली तेव्हा सुद्धा त्यांनी सत्ताही खेचून आणली. आता पक्ष पुतण्याने फोडला तरी त्यावर मात करण्यासाठी त्यांनी आपल्या पायाला भिंगरी बांधली आहे. पुतण्या असला म्हणून काय झालं, राजकीय लढाईत पवार हे कुणालाच दयामाया दाखवत नाहीत. वाघाचं वय झालं असलं तरीही चाल मात्र अद्यापही कायम आहे. त्याचीच धास्ती त्यांच्या विरोधकांना सुद्धा असते. म्हणूनच पवार हे कसलेल्या मल्लासारखे असतात. मातीला पाठ लागेल असं वाटत असतानाच ते पुन्हा उसळी घेतात.
त्यातूनच मग ते समोरच्या प्रतिस्पर्ध्याला चितपट करण्यासाठी पुन्हा जोर लावतात. तर समोर भाऊ असो की पुतण्या यामुळे पवारांना फरक पडत नाही आणि पवार हे त्यांच्या मोठ्या भावासमोर सुद्धा नमले नाहीत हे सुद्धा अजितदादांना चांगल्याच पद्धतीने चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळेच पवारांची धास्ती त्यांना अजूनही वाटतीये. तर अशाच संघर्षशील नेत्याला letsup मराठीतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.